जळगावमध्ये दहावीच्या पहिल्याच मराठीच्या पेपरला कॉपी करणाऱ्या सात जणांवर गुन्हा दाखल झालाय. यामध्ये चार तरुणांसह तीन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेत आता चौकशी सुरू केली आहे, तर एक जण अद्यापही फरार आहे. जळगावमध्ये दहावीच्या पहिल्याच मराठीच्या पेपरला कॉपी करण्यात आलेली होती. या प्रकरणाच्या संदर्भात आता सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये चार तरुणांसह तीन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. तर गुन्हा दाखल करण्यात आलेल्या सहा जणांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अधिकची चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणामधील एक आरोपी अजूनही फरार आहे. मंगेश जोशी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. मंगेश, सात जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे, चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली आहे. पोलिसांची या सगळ्या संदर्भात काय माहिती?
नक्कीच ऋतुजा, खरं तर मराठीच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी जे आहे काही परीक्षा केंद्राबाहेर जे आहे मोठ्या प्रमाणात खरं तर कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. दरम्यान या प्रकरणात खरं तर पोलिसांनी जे आहे परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवणाऱ्या चार तरुणांसह तीन अल्पवयीन मुलांना जे आहे त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणातील एक तरुण जो आहे तो फरार आहे. मात्र ज्या तरुणांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यांच्याकडे जी चौकशी सुरू आहे त्यामध्ये प्रामुख्याने जे काही प्रश्नांची उत्तरं असतील किंवा जे प्रश्न असतील ते बाहेर कसे काय आले, कशा माध्यमातून जे आहे त्या कॉप्या तयार करण्यात आल्या आणि कशा पद्धतीने पुरवठा करण्यात आले, त्यामध्ये प्रामुख्याने मोबाईलचा देखील वापर झाल्याचं समोर जे आहे ते चौकशीत निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत त्या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस जे आहे त्यामध्ये अजूनही काही टोळीचा टोळ्यांचा समावेश आहे का याचा देखील आता पोलिसांकडून शोध केला जात आहे. त्यामुळे तुर्तास तरी आता जे ताब्यात घेण्यात आलेले तरुण आहेत, अल्पवयीन आहेत, त्यांचा चौकशी सुरू आहे आणि जो फरार आरोपी आहे त्याचा देखील पोलिसांकडून शोध सुरू आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.